M I T world peace university आणि M I T school of government पुणेतर्फे M I T W P यूच्या संत ज्ञानेश्वर सभागृह, kothrud येथे केंद्रीय लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीसमधील यशस्वितांचा चौदाव्या राष्ट्रीय पातळीवरील सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लोकसत्ता पार्टीचे अध्यक्ष आणि माजी सनदी अधिकारी डॉक्टर जयप्रकाश नारायण हे उपस्थित होते. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे माजी अध्यक्ष डी पी अग्रवाल हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे होते. यावेळी M I T world peace युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष राहुल कराड, कुलगुरू doctor R M Chitnis, doctor K Girisan आणि प्राध्यापक परिमल माया सुधाकर उपस्थित होते. या सोहळ्यात देशातून द्वितीय आलेले अनिमेष प्रधान यांना पंच्याहत्तर हजार रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात आले. त्याचबरोबर एकशे साठ यशस्वितांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. शाल, मानपत्र असे सत्काराचे स्वरूप होते. डॉक्टर जयप्रकाश नारायण म्हणाले, सार्वजनिक सेवा ही एक विशेष सेवा असून ती समाज आणि देशाच्या विकासासाठी असावी. प्रशासकीय सेवेत कार्य करताना परिश्रमावर विश्वास ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कार्य करण्याची आवश्यकता आहे. लोकसेवेसाठी जास्तीत जास्त वेळ देणे गरजेचे आहे. आपण जसा व्यवहार करू तशीच परतफेड समाजाकडून मिळेल. मानवतेला प्राथमिकता देऊन त्यांच्या कल्याणासाठी कार्य करावे, असेही ते म्हणाले. डॉक्टर डी पी अग्रवाल म्हणाले, नागरी सेवांमध्ये प्रवेश करण्याचा आपला हेतू कधीही विसरू नका. प्रत्येक सेवेमध्ये प्रचंड आव्हाने आहेत. आपण लोकांच्या जीवनात बदल आणत आहोत. या क्षेत्रात राहून आव्हानांचा सामना करावा. समाजाच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी योग्य ध्येय धोरणे बनवून त्यावर अंमलबजावणी करावी. प्रामाणिकता आणि पारदर्शकतेने कार्य केल्यास देशाचा विकास होईल, असेही त्यांनी नमूद केले. राहुल कराड म्हणाले, समाजात जागृती घडवून आणण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. समाज परिवर्तन शिक्षण व्यवस्था सर्वोत्कृष्ट भूमिका पार करू शकते. डब्ल्यू पी यूमध्ये पारदर्शकता असून येथे शिक्षणाबरोबरच सामाजिकतेला महत्त्व दिले आहे. देशातील राजकारणात शिक्षित लोक आले तर लोकशाही सशक्त होईल. त्यामुळेच वर्तमान काळात सर्वांना वसाहतवादी मानसिकता बदलण्याची गरज असल्याचेही त्यांनी सांगितले. moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.